त्याचा आवाज कमी करा.
हा हा जा ना जा ना जा ना जा ना पुढं जायचं पुढं जायचं. हे बाळा जा पुढं जा. हा हा नाही चला ना. सुरेशराव सुरेशराव सुरू पुढे घ्या. हा, आपण आपण जाऊ. भाऊ सगळे पुढं घ्या ना, पुढं घ्या ना सगळे.
पुढे चला ना तुम्ही.
आपण चालतो आपण चालतो आपण चालतो.
नाही वर जा.
स्वराज्य जननी राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ यांचा हा जयंती महोत्सव. या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं आपण सगळे समाज बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत. या कार्यक्रमाचं निमित्त अगदी छोटं आहे. आपल्याच नगर शहराची लाडकी कन्या, जिनं ऐतिहासिक विजय किंवा ऐतिहासिक अशी कामगिरी संपूर्ण देशामध्ये जगामध्ये नावलौकिक व्हावा अशी कामगिरी केलेली आहे, कोमल वाकळे ही सलग तीन वर्ष वेट लिफ्टिंगमध्ये तिला सुवर्ण पदक मिळ मिळालेलं आहे आणि तिने महाराष्ट्राचं नेतृत्व केलेलं आहे. म्हणून ह्या आपल्या लाडक्या कन्याचं आपण या ठिकाणी छोटेखानी सत्कार करणार आहोत. आणि त्याचबरोबर या सत्कारासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आहेत जीएसटीचे अधिकारी भक्ती काळे मॅडम. या भक्ती काळे मॅडम यांच्या हस्ते आपण कोमलचा सत्कार करणार आहोत. या सर्व पाहुण्यांचं, त्याचबरोबर मायाताई जगताप आणि तुम्ही सगळे आलात, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि या कार्यक्रमाचं छोटेखानी प्रास्ताविक करण्याची विनंती आपले सहकारी आदरणीय आमचे मित्र यशवंतजी तोडमल यांना विनंती करतो की यांनी या छोटेखानी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
पुढे थोडं.
अ, कोम सर्वात पहिल्या सगळ्यात पहिल्यांदा कोमलची ओळख सांगतो. आमच्या विद्यार्थी चळवळीतून ती आली आणि पहिल्यापासून निडर होती ती. आणि अ, अं, आमचं तर म्हणणं आहे कोमलला, कोमल एकदाच काय आहेत ना, तुझे सगळे मेडल त्या जेवढ्या स्पर्धा असतील ना इथून पुढे चार वर्षांच्या सगळे एकदाच घेऊन ठेव. कारण अं, संभाजीराजेंच्या हस्ते तिचा दोन हजार एकवीस ला सत्कार आला, तेव्हापासून तिने ते मेडल घ्यायला सुरुवात केली ना. आता परत परत आता बापूंना पण म्हणलं की ना परत ती कुठेतरी कार्यक्रमात थांबलेली असते, सगळ्यांना वेट करावं लागतं. तर सलग चार वर्षांची एकदा सत्कार आपण करून टाकू सगळे. अं,
तेवढा कॅलेंडर घेता की इकडे जरा दोन मिनिटं.
अं, हो, ॲडव्हान्स मध्येच करावं लागतील.
हा
अं, सकल मराठाचे अं, आदरणीय बाळासाहेब पवार किंवा बाप अं, अं, सकल भारतीय समाजचे बैरनाथ वाकळे असतील, अं, या ठिकाणी अं, वेगवेगळ्या संघटना असतील, त्याबरोबर राजमाता प्रतिष्ठान असेल, त्याबरोबर अं, राजमाता अं, महिला पतसंस्था असेल, आमच्या चौथे शिवाजी महाराज स्मारक समिती असतील आणि वे मराठा सेवा संघ, यासोबतच ज्या संघटनांचा उल्लेख होणार नाही झालेला नसेल माझ्याकडून त्यांची मी क्षमा मागतो. आणि या सगळ्या संघटनांच्या वतीने हा सत्कार आम्ही ठेवलेला आहे. कारण काल रात्री म- मला पण कळलं की कोमलचा इथं सत्कार होणार आहे. तर अं, आम्ही सगळेजण कायमस्वरूपी आनंदी असतो. कोमल दरवेळेस काही ना काही दरवर्षी दोन मेडल घेत असती आणि निश्चित आता या वर्षी तिने स- पुढचे राहिले चार पण याच वर्षी घेऊन टाकावं या शुभेच्छा देतो. आणि अं, आमच्या अं, या कार्यक्रमासाठी अं, सगळ्या मा माता भगिनी सहभागी राहिल्या आणि त्यासोबत भक्तिताई काळे या सुद्धा वेळेवर आमच्यासाठी आज आले. आज अं, काम असताना सुद्धा तर त्यांचे अं, ऋण व्यक्त करतो. आभार आम्ही कोणाचे मानत नाही, आभार मानले म्हणजे व्यवहार होऊन जातो. आभार म्हटल्यानंतर परत आपल्याला अधिकार राहत नाही परत बोलावण्यास. त्याच्यापेक्षा ऋणात असलो ना तर कर्ज फेडण्यासाठी परत कर्ज घेतो, तसं आम्ही हे ऋण कायम ठेवतो. आणि कायमस्वरूपी आपण बारा जानेवारीला वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत जाऊ आणि सगळेजण या ठिकाणी येत जाऊ, एवढं सगळ्यांना आवाहन करतो. आणि बारा जानेवारीला आपण प्रत्येक जणाने चार व्यक्तींना सोबत अं, घेऊन या ठिकाणी अं, सहभागी राहत जाऊ. या ठिकाणी सगळ्या जणांनी असा सहभाग वाढवला तर हा कार्यक्रम मोठा होत जाईल. आज बारा जानेवारी ही सुरुवात झालेली आहे. तर अमोल लहारे असतील, त्यासोबत अ, अभिजित एकनाथ वाघ यांच्यामुळं ही जिजाऊ जयंती या ठिकाणी मज अ, मोठ्या प्रमाणात सहभागी व्हायला लागले. आज हा परिसर सुद्धा अ, आमच्या इतिहासप्रेमी मंडळामुळे या ठिकाणी सुधारणा झाल्या. नगर शहराचे कृतिशील अ, आमदार या ठिकाणी आलेत, त्यांचंही स्वागत. अ, आमदार साहेब, आपल्या अ, शहराची कन्या जिने नॅशनल गोल्ड मेडल मिळालं तिचा सत्कार आम्ही आयो- अ, आयोजित केलेला आहे. त्यासोबत सगळ्या जणांना विनंती करतो की अ, तिचा फेटा बांधतोय तोपर्यंत अ, भक्तिताईंचं अ, आपण स्वा- स्वागत करावं.
आपल्या शहराचे लाडके आमदार सन्माननीय आमदार संग्रामभाई जगताप यांना विनंती करतो की त्यांनी पुतळ्याजवळ यायचं.
यशवंत इथंच बांधायचा होता.
खुर्ची नव्हती ना.
ठीक आहे.
आणि आपण या ठिकाणी अगदी छोटे खाणी कार्यक्रम आहे आपला, या ठिकाणी आपण पुढे लगेच कार्यक्रमाकडे जातोय. जीएसटीचे अधिकारी सन्माननीय भक्तिताई काळे मॅडम यांचा आपण या ठिकाणी छोटे ठिकाणी सन्मान करतोय. समृद्धी वाकळे आणि सर्व पुतळ्याजवळ सगळे मान्यवर आहेत, यांना सर्वांना विनंती आहे की काळे मॅडम त्यांनी सन्मान करायचा.
समृद्धी फिरोज भाई.
हं? नाही, त्यांना मग हे करा ना, त्यांना ओपन करा. हां, तुम तुम्ही घ्या ना, पाहिजे तसे घ्या, पाहिजे तसे घ्या.
हो.
आप आप नका सांगू, पाहिजे तसे घ्या.
राव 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 आमदार साहेबांनी घ्यायला,
हां
फिरोज भाई,
आमदार साहेब जागा आहे.
ताई, आमदारांना पुढं घ्या इकडं. बाळासाहेब इकडे ना तुम्ही. बाळासाहेब, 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 घोळ होतो सगळा, घोळ होतो,
एकच मिनिट हा.
फिरोज
ते मिक्स होतं सगळं तिथं.
यशवंत भाऊ वेळ आहे ना? या ठिकाणी आमदार साहेब आहेत आणि आपण सर्व मान्यवर या ठिकाणी आहेत. मला सांगण्यासाठी एक आनंद असा होतो, आमदार साहेब आम्ही पत्रकार म्हणून काम करत असताना रोज दहा पाच कार्यालय फिरतो, शासकीय कार्यालय, परंतु या वस्तू संग्रहालयात आल्यानंतर असं वाटतं की आपण एक वेगळ्या ठिकाणी आलो. इथली स्वच्छता पाहून, म्हणजे आज कार्यक्रम आहे म्हणून स्वच्छता आहे अशातला काही भाग नाही, इथं दैनंदिन इतकी प्रचंड स्वच्छता असते आणि स्वच्छता करणारे हे जे बांधव आहेत, आपले आपलेच बांधव आहेत, हा सेवाभाव म्हणून या ठिकाणी हे काम करतात. म्हणून एक छोटेखानी सन्मान ह्या बांधवांचा मला असं वाटतं की आपण आमदार साहेब करावं. मी सुरुवातीला रामदास ससे यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचंय, आपला सन्मान घ्यायचा.
नाही जा ना वरती
त्यानंतर संतोष दांगडे,
माया का
संतोष दांगडे, यानंतर गणेश रणसिंग, गणेश रणसिंग, कल्याण आनंद सर, बाप्पू मोडवे, बाप्पू मोडवे आहेत. आणि या ठिकाणी सेवाभाव म्हणून काम करणारे आनंद सर असतील किंवा संतोष यादव सर असतील, यांचंही खूप मोठं काम आहे या ठिकाणी हे सगळं सुरक्षित ठेवण्यात, तुम्हा आम्हाला पाहण्यासाठी सुरक्षित ठेवण्यात. त्यामुळे त्यांचाही या ठिकाणी शब्द सुनानी सन्मान करू. आनंद सर ज्यावेळेस उपलब्ध होतील त्यावेळेस त्यांचा मोठा सन्मान करू. आपण आपल्या मूळ कार्यक्रमाकडे पुन्हा एकदा जाऊया. या ठिकाणी आपल्या शहराची लाडकी कन्या हिने सलग तीन वर्ष वेटलिफ्टिंग या क्रीडा प्रकारामध्ये सुवर्णपदक मिळवलेलं आहे आणि ही आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करताना जगामध्ये किंवा देशामध्ये तिने ऐतिहासिक अशी कामगिरी केलेली आहे. म्हणून मी आपल्या शहराचे लाडके आमदार सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप, त्याचबरोबर जी एस टीचे अधिकारी भक्ती काळे मॅडम आणि मायाताई जगताप यांना विनंती करतो की त्यांनी कोमल वाकळे यांचा सन्मान करावा.
समृद्ध
समृद्धी.
त्यांच्या
बाकीच्या काही मंडळी वरतून जा.
त्यांच्या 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 आता आता
वरती आण तुम्ही. कोमल वरती जा ना एक स्टेप.
यशवंत मागे, यशवंत मागे, यशवंत मागे.
अ महापौर साहेब, मिक्स नका करू, आपण त्यांना परत घेऊ.
हा, हे खोल ना.
हे झाल्यावर, तुमचं झाल्यावर, ऐका ना, तुमचं झाल्यावर घेऊ परत आपण, सगळे घेऊ सगळे. हा नाही, यांचं यांचं झालं, सगळे घेऊ ना आपण.
यशवंत सरळ हो ना थोडं.
हा ठीक आहे, एकच मिनिट. कोमल एक एक स्टेप वरती जा ना पलीकडून आणि थोडंसं नाच फिरा ना.
हात
हा, येईल ना मध्यभागी, हा, येईल ना.
थोडं मागे, इकडे सरळ करा.
आता आपण सांगू त्यांना कसे उभे राहा, आपण सांगू ना कसे उभे
हा,
हो मास्टरजी,
राहा.
ओके,
शालांचे द्या ना म्हणा संध्याकाळी.
हो संध्याताई, मधलं दिसलं पाहिजे.
शिवराज आपल्याला संध्याकाळी थोडं अलीकडे ताई थोडं.
तुम आपल्याला जसे पाहिजे तसे.
ओके.
हा काय लावू द्या ना.
अरे तुम्ही कधी आले?
बाप्पाचा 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 कॅमेरा.
मला म्हणलो मी म्हणलं दुसरं बाबा हे यार. नमस्ते. बरं, मी तुम्ही गांधीजींबद्दल बोलताय, आता मला कळालं ना.
चला ना नाही चप्पल काढ. हा इथं वस्तू सांगणार द्या ना.
सुरेशराव, आता सगळे घ्या. ओ सुरेशराव, आता सगळे जण घ्या आता. हा, आता आता ग्रुप घ्या सगळ्यांचा. नाही नाही, ग्रुप घेऊन ते बोलतील.
कोण बोलतोय?
हा, तिला बोलायला लावून तिला
ते राजू काकाला त्यांना घ्या ना.
यशवंत, तिला बोलायला होता त्यांना.
नाही नाही, उद्या उद्या
आपण सगळे घ्या, सगळे घ्या आता.
आम्ही जास्त आहे. या या सगळ्या.
आता सगळे जण जा ना आतमध्ये. सगळे कुठं मावते काय आतमध्ये आता?
नमस्कार नमस्कार.
जा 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 जा, सगळे घ्या.
पुढं उभे राहते.
एक एक घ्या ना, एक एक स्टेप.
बरं,
जागा झाली ना. राजू काका या ना इथं.
हा आपल्याला नाही नाद
एक
राजू काका या.
लव अय लव, आपल्याला नाही नाद म्हणते.
आम्हाला घेऊन जा पुढं. एक
यशवंत, त्यांना पुढं कंटिन्यू करायला लावून सुरेशराव.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
सुरेशराव कंटिन्यू करा.
थांबा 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 जरा दोन मिनटं दोन मिनटं थांबा. अ सुरेशराव कंटिन्यू करा ना.
या ठिकाणी जीएसटीचे अधिकारी आहेत काळे मॅडम, या जिजाऊ जयंतीनिमित्त दोन शब्द बोलणार आहेत आणि त्याचबरोबर कोमल वाकळे यांना शुभेच्छा देणार आहेत.
सर्वांना नमस्कार. मी भक्ती काळे, अ, मूळची बारामतीची आहे आणि माझं पहिलंच पोस्टिंग अहमदनगर या ठिकाणी आहे. सध्या असिस्टंट कमिशनर जीएसटी म्हणून मी कार्यरत आहे. अ, या कार्यक्रमासाठी मला बोलवलं त्याबद्दल मी सगळ्या आयोजकांचे आभार मानते आणि कोमलताईंना पुढच्या याच्यासाठी शुभेच्छा देते. आज अ, दोन महात्म्यांची आपल्या मा- भारतभूमीत होऊन गेले जयंती आहे. आज अ, राजमाता जिजाऊ आणि अ, स्वामी विवेकानंद या दोन महापुरुषांच्या स्मृतींना आपण वंदन करू आणि त्यांचा जो वारसा आहे, जो विचारांचा वारसा आहे, तो पुढे नेण्यासाठी आपण अ, सतत कार्यरत राहू. एवढ्या शुभेच्छा देते आणि हेच आव्हान तुम्हाला करून थांबते.
सुरेशराव
मध्ये मध्येच उभा
हा हा हा.
या ठिकाणी ज्यांचा आपण सन्मान केला आपल्या नगर शहराची कन्या कोमल वाकळे दोन शब्द मनोगत व्यक्त करीत आहे.
चेहरा सर.
जय शिवराय. सर्वप्रथम जिजामाता आणि स्वामी विवेकानंदांचा यांना मी अभिवादन करून मी प्रथमतः मला इथे बोलवल्याबद्दल सगळ्यांची खूप आभारी आहे. पण यशवंत म्हणल्याप्रमाणे आभार मानायचे नसतात. हे न सगळे नगरकर माझे, तुमचा जो आशीर्वाद आहे असाच आशीर्वाद राहू द्या. आणि जे आज तुम्ही मला इथे बोलवलं, जे माझ्या कार्याची तुम्ही दखल घेतली, याचं असेच आशीर्वाद आणि अशाच शुभेच्छा माझ्यासाठी राहू द्या. मी वेटलिफ्टिंग गेले बारा वर्ष झाले करते, पण नगरकरनं मला कायम भरभरून प्रेम आणि आशीर्वाद मिळाले. तसंच माझे हे काका, तसंच स- इथे तर पाहिलं तर सगळेच माझे नातेवाईक आहेत. पण आज ज्या स्थानावर मी आहे त्या स्थानावर मी जशी पोहोचले तसं भरपूर अशा कन्या आहेत नगरमध्ये, नगरच्या बाहेर खेडेगावात, त्यांनाही तो प्लॅटफॉर्म संधी उपलब्ध मिळावी. आणि जसं आज माझा सत्कार झाला, माझ्यासाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे, तसं त्यांचंही व्हावं याच यास याच्याच मी शुभेच्छा देईल. आणि आज मला इथं बोलवल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
या ठिकाणी आपल्या शहराचे लाडके आमदार सन्माननीय संग्राम भैया जगताप हे जिजाऊ जयंतीनिमित्त दोन शब्द बोलतील आणि कोमल वाकळे यांना शुभेच्छा देतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज आपल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा जयंती उत्सव आहे आणि जयंती उत्सवाचं औचित्य साधून आज आपण सर्वच मान्यवर मंडळी त्यांच्या त्यांना अभिवादन करण्याकरता आज या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. खरं तर जिजाऊ मासाहेबांची आज बस चारशे सव्वीसावी जयंती आहे आणि या जयंतीचं औचित्य साधून आज अभिवादन करत असताना खरं तर या निमित्तानं आज जी एस टीच्या असिस्टंट कमिशनर असतील काळे मॅडम, त्याचप्रकारे कोमलजी वाकळे असतील, हे दोघंही महिलांचा एक सन्मान केलेला आहे. आणि खरं तर राजमाता जिजाऊंच्या प्रेरणेनं आज कुठेतरी महिला या समाजामध्ये अगदी धाडसाने हिमतीने पुढे येत आहेत. कारण की ज्या राजमाता जिजाऊंनी एक आज आपण पाहतो की या महाराष्ट्राची स्वराज्याची स्थापना झाली, असे छत्रपती शिवाजी महाराज यांना ज्यांनी खरं तर घडवलं, अशा ह्या त्यांच्या जरी आई म्हणून जरी रूपाला असल्या किंवा त्यांना जन्म देणाऱ्या जरी आई असल्या तरी त्या संपूर्ण भारताच्या एक आज राजमाता म्हणून ओळखल्या जातात. आणि म्हणून अशा कुठेतरी महिला या समाजामध्ये काम करत असताना राजमाता जिजाऊंना एक स्वतःचं ऊर्जास्रोत, प्रेरणास्रोत म्हणून खरं तर मानतात. आणि म्हणून समाजामध्ये पुढे येत असताना, पुढं काम करत असताना वेगवेगळ्या प्रसंगांना प्रत्येक व्यक्तीला सामोरं जावं लागतं. आणि म्हणून कुठेतरी आपल्याला या अशा महापुरुषांचा जे समाजामध्ये होऊन गेलेत आणि ज्यांच्या माध्यमातून समाज आजही काही व-, वर्षानुवर्ष उलटले तरी त्यांची प्रेरणा घेऊन ती लोकं कशी घडलेत, त्यांनी लोकं कशी घडवलेत हा विचार करून आपण समाजामध्ये खरं तर प्रत्येक व्यक्ती हा आपलं जीवन पुढे घेऊन जात असतो. आणि म्हणून आज कुठेतरी राजमातांचा खरं तर जन्मोत्सव हा साजरा होत असताना वेगवेगळ्या ठिकाणी अगदी गाव पातळीपासून तर प्रत्येक व्यक्ती या विशेषतः महाराष्ट्रामध्ये आज आपण साजरी करत आहोत. आणि खरं तर आपल्या सर्वांनाच अभिमान आहे की कुठेतरी समाजामध्ये आज खरं तर अनेक वेळेला आपल्याला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज हे पुन्हा जन्माला आले पाहिजेत, पण खरं तर अशा माता देखील खरं तर समाजामध्ये त्यांना जन्म देणाऱ्या आणि घडवणाऱ्या माता ह्या खरं तर समाजामध्ये असणं गरजेचं असतं. आणि म्हणून कुठेतरी आज महिलांसमोर एक प्रेरणा देणारं खरं तर एक महिलेच्या रूपाने आज राजमाता जिजाऊंसारखं एक व्यक्तिमत्व खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलं. त्यामुळे निश्चित आपल्या सर्वांना त्याचा एक वेगळा अभिमान आणि निश्चित त्याचा एक वेगळा आदर्श आपल्या सर्वांसमोर आहे. म्हणून अशा या जयंती उत्सवाच्या निमित्तानं मी मनपूर्वक आपल्या सर्वांनाच हार्दिक आज शुभेच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा काळे मॅडमची देखील पहिली पोस्टिंग आहे, त्यांनी सांगितलं, त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांना पुढं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना जसं पुढे जातील तशी पोस्टिंग होत राहील. हे काय निवडणुकीसारखं साहेब नाही आहे की काहीतरी होईल, पण ते कामातून दरवेळी आता ते प्रमोशन पुढं होत जाणार आहे. त्यामुळे निश्चित त्यांना पुढं चांगली या देश पातळीवरती काम करण्याची, देशाची सेवा करण्याची आणि महाराष्ट्राचा झेंडा, विशेषतः राजमातांचा झेंडा हा आपण भारतामध्ये लावण्याकरता खरं तर मी एक शुभेच्छा आपल्याला व्यक्त करतो. कोमलजी वाकळेंनी देखील आता तशा प्रकारच्या अपेक्षा देखील व्यक्त केल्या. खरं तर त्यांच्या रूपानं एक महिला म्हणून ज्यावेळेस ते पुढे येत आहेत तर निश्चित एक वेगळा अभिमान खरं तर त्यांच्या कुटुंबांनी खरं तर एक चांगली प्रकारची त्यांना देखील प्रोत्साहन दिलं आणि त्यांना पुढे जात असताना त्यांच्या कुटुंबाने त्यांना हातभार लावला. तर निश्चित अशाच पुढच्या काळामध्ये युवती घडल्या पाहिजेत आणि त्यांच्या प्रेरणेने बाकीच्या देखील महिलांना एक कुठेतरी युवतींना एक चांगल्या प्रकारचं एक वेगळं एक याच्यामधनं प्रेरणा मिळाली पाहिजे, अशीच अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना उपस्थितांना या जयंती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद आमदार साहेब. यानंतर आपले सगळ्या सर्वांचे ऋण व्यक्त करण्यासाठी, आभार मी म्हणणार नाही कारण हा ऋण व्यक्त करायचा आहे की आपण सगळे आप, हे आपलं सगळं कुटुंब आहे आणि कुटुंब म्हणून या ठिकाणी आपण सगळे जमलेलो आहोत, म्हणून आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतोय यशवंत तोडमल यांना.
सगळ्यात पहिल्यांदा माझं आव्हान राहील की पुढच्या वर्षी सुद्धा आपण वेळेवर सकाळी आज जसे नऊ वाजता आलो सगळेजण तसेच सगळेजण लवकर येतील आणि कोमल तिचे क- भरपूर सत्कार असतील म्हणून ती मुद्दा म्हणून म्हणजे आपल्याला वाटतं की लेट होते ती, पण पुढच्या वर्षी पण ती लेट यावी, आपण लवकर यावं, ह्या आपण संकल्प बाळगूया. आणि अ, म- सकल मराठा समाज असेल, सकल भारतीय समाज असेल, मराठा सेवा संघ असेल, च- अ, अहमदनगर इतिहास प्रेमी मंडळ असेल, त्यासोबत अ, म- राजमाता महिला पतसंस्था असेल, त्यासोबत मा राजमाता प्रतिष्ठान असेल आणि चौथी शिवाजी महाराज स्मारक समिती असेल, सर्व सदस्य या ठिकाणी अ, सगळेजण सहभागी राहतील आणि या ठिकाणी सगळेजण आले त्याबद्दल आम्ही सगळेजणांचे ऋण व्यक्त करतो. आणि पुढचा संकल्प आपला ठरलाय, आपण लवकर यायचं, कोमलने उशिरा यायचं.
या ठिकाणी एक सूचना अशी आली होती, जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीनं आजचा म्हणजे बारा जानेवारी राष्ट्रमाता मात जिजाऊंची जयंती आहे ना, आजपासून दररोज या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज शाहू महाराज आणि जिजाऊ, छत्रपती शहाजीराजे आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालण्यात येणार आहे रोज जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीने.
कायम करतो, आजच नाही करत, कायम करतो.
वा, चांगलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.